राष्टीय ओबीसी संघाच्या वतीनं यंदाच्या वर्षी देखील MPSC UPSC परीक्षेत यश मिळवलेल्या ओबीसी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी पुण्याचे उपमहापौर सिद्धार्थ धेंडे, रघुनाथ ढोक, डॉक्टर वडगावकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आणि पालकवर्ग उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यंदाही राष्ट्रीय ओबीसी संघाच्या वतीनं महाराष्ट्रातील अनेक MPSC, UPSC तसेच 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार उधाण प्रसाद कार्यालय सदाशिव पेठ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी पुण्याचे उपमहापौर सिद्धार्थ धेंडे, डॉक्टर प्रल्हाद वडगावकर, डॉक्टर श. ना. नवलगुंदकर मान्यवर उपस्थित होते. maharashtra शासनाचा उत्थान पुरस्कार मिळाल्याबद्दल कृष्णकांत कुदळे, कुमार आहेर यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचाही सत्कार करून त्यांना गौरविण्यात आलं.
सर्वप्रथम मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, ज्यांना ज्यांना या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे, जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने ज्ञानज्योतीला अपेक्षित असलेलं जीवन जगावं आणि त्या प्रकारे कार्य करावं असा मी या ठिकाणी त्यांना एक संदेश देऊ इच्छितो. माननीय वडगाव सरांनी त्यांच्या भाषणामध्ये आणि त्यानंतर कुदळे सरांनी त्यांच्या सत्काराप्रित्यर्थ या ठिकाणी जे वक्तव्य केलं, सर मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. मी एका झोपडपट्टीमध्ये MBBS MD होईपर्यंत राहिलेलो आहे आणि मी गरिबी पाहिलेली आहे, समाज व्यवस्था मी जवळनं पाहिलेली आहे आणि हे सगळं पाहत असताना ज्यावेळेस मी राजकीय क्षेत्रामध्ये ओढलो गेलो त्यानंतर मी राजकीय क्षेत्रामध्ये देखील अनेक गोष्टी खूप जवळनं अनुभवलेल्या आहेत आणि ते अनुभवल्यानंतर मला जे वाटतं ते थोडं परखडपणे मी बोलतो. आपण आपल्या मागण्या जे काही मागत आहोत ते मागितल्यानंतर त्याचा रिझल्ट जो आहे तो आपल्याला माहिती असायला पाहिजे. म्हणजे एक डॉक्टर म्हणून जर माझ्याकडे एक पेशंट आला तर त्याचं रोग निदान हे मुळापर्यंत जाऊन जर मी केलं नाही आणि ट्रीटमेंट त्याप्रमाणे जर केली नाही तर तो पेशंट तात्पुरता बरा होईल, कायमचा बरा होत नाही. महात्मा ज्योतिबा फुलेंनी ह्या देशामधल्या सर्व प्रकारच्या विषमतेविरुद्ध जे काही अभ्यास त्यांच्या हयातीमध्ये केला तो हयातीमध्ये केलेल्या अभ्यासाचं मर्म त्यांनी ओळखलं आणि त्याच्यावर ट्रीटमेंट पण त्यांनी केली. उदाहरणार्थ सगळ्या अस्पृश्य आणि मागासवर्गीय ओबीसी सर्व वर्गाला ह्या प्रस्थापित व्यवस्थेमधल्या मूळ जे कारण होतं ते शिक्षणापासून वंचित ठेवलं होतं. म्हणून शिक्षण देण्याचं महान कार्य जर कोणी चालू केलं तर ते ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी चालू केलं, हे आपण ओळखायला पाहिजे. आणि त्यांनी नुसतं ओळखलं नाही तर त्याच्यावर ट्रीटमेंट पण केली. त्यांनी अस्पृश्यांची शाळा काढली, त्यांनी भिडेवाड्यामध्ये पहिल्यांदा मुलींचं शिक्षण चालू केलं, जेणेकरून संपूर्ण भारतामध्ये महिलांना शिक्षणाची सुरुवात झाली. परंतु आमचं दुर्दैव थोडं वेगळं आहे. आम्ही मागणी करतोय, परंतु या ठिकाणी जी मुलगी आता या ठिकाणी बोलून गेली ते हृदयाला भिडलंच आहे. ती बोलताना बोलली, मी ओबीसी आहे पण माझ्या गुणवत्तेत कुठे कमी नाहीये, हे सगळ्यांनी ओळखावं. आणि ज्यावेळेस मनुष्य जन्माला येतो त्याची गुणवत्ता ह्या देशामध्ये जातीवर आधारित केली गेलेली आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्ट आणि जाती व्यवस्था नष्ट करण्याकरता कार्य करा हा जो संदेश त्यांनी दिलेला आहे तोच मुळात आपण सगळे करत नाही. हे माझ्या सही बरं का, कोणी करत नाही. आपण सगळेजण जातीची बंधनं जी आहे ती तोडण्यापेक्षा ती घट्ट कशी होतील त्याच्याकडे आपण जास्ती लक्ष देतो असं मला जाणवतंय.
विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त करत या कार्यक्रमाला उजाळा दिला. यावेळी पुण्याचे उपमहापौर सिद्धार्थ धेंडे यांनी सध्याच्या होणाऱ्या शिक्षण आणि आरोग्य या विषयावर आपलं मत मांडलं. त्यामुळे उपस्थित पालक व विद्यार्थ्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांना दाद दिली. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रीय ओबीसी संघाचे रघुनाथ ढोक यांनी केलं.
श्रीरंग ढोक, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा सरचिटणीस आणि संस्थापक अध्यक्ष, Phule Shahu Ambedkar educational and social foundation नामांकित संस्थेच्या वतीनं संघटनेवर काम करत असताना मला राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या प्लॅटफॉर्मवर सरचिटणीस म्हणून जी संधी मिळाली काम करण्यासाठी ते खूप मोलाची आहे. आणि ह्या व्यासपीठावरून मला ओबीसी जी मुलं आहेत त्यांना एक स्वतंत्र व्यासपीठ मिळावं, म्हणजे यापुढे म्हणून पुढं यावं. ओबीसी म्हणून आपण जी आपल्या कलागुणामध्ये जी वाव आहे, शैक्षणिक पात्रता आहे, ही दिसावी आणि या मुलांना एक ओबीसी प्लॅटफॉर्म असावं म्हणून मी आज राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. विशेष म्हणजे या गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये इयत्ता 10वीमध्ये गुणवंत विद्यार्थिनी म्हणून गायत्री लडकत 99.2% अशी ओबीसीची विद्यार्थिनी आहे. असे ओबीसीमधील 100 64 विद्यार्थ्यांनी आमच्याकडे इयत्ता दहावीमध्ये नाव नोंदवलेलं आहे. त्यापैकी 90%च्या वर 63 मुलं आहेत आणि 80च्या वर 76 मुलं आहेत आणि बाकीची इतर तसेच त्याप्रमाणे इयत्ता बारावीमध्ये जवळजवळ 95.96 अशा टक्क्याची पण OBC 12वी सायन्समधील OBC विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांचं मला ह्या ठिकाणी कौतुक करताना खूपच आनंद होत आहे. दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थी आणि तसेच UPSC MPSCच्या गुणवंत विद्यार्थ्यांचं माझं राष्ट्रीय OBC महासंघातर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी Suraj Kamble, Jeevan news, Pune metro, Pune.